नमस्कार, मी अभिजित मोडक, कोकण हवामान अभ्यासक. आपले बदलापूर आपल्या हवामानमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मंगळवार तेवीस जुलैचा आपला असा अपडेट आहे. आज दिवसभर बदलापूरमध्ये आपल्याकडे अधूनमधून पावसाच्या सरी आणि संध्याकाळनंतर काही जोरदार सरी आपल्याला अनुभवायला मिळाल्या आणि त्या दिवसभरात आपल्याकडे आज सत्त्याण्णव मिलीमीटर म्हणजे जवळजवळ शंभर एम एम मिलीमीटर पाऊस आज बदलापुरात दिवसभरात आपल्याला नोंदवण्यात आलेला आहे. कमाल तापमान हे एकोणतीस डिग्री होते आणि किमान तापमान हे चोवीस डिग्री होते आणि हवेचा वेग चाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास असे वादळी वाऱ्यांचा वेग आपला पावसाच्या वेळेस आपल्याला अनुभवायला मिळाला. आणि संध्याकाळनंतर पावसाने जरा जास्त जोर धरल्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काही ठिकाणी थोडेसे पाणी तुंबण्याचे प्रकार आपल्याला पाहायला मिळाले असं आहे. आणि उल्हास नदीचं आपण अपडेट घेतलं तर आपली उल्हास नदीची आत्ता नऊ वाजताची पातळी ही तेरा पॉईंट एक मीटर आहे आणि इशारा पातळी ही सोळा पॉईंट पाच मीटर आहे. त्यामुळे अजूनही जवळजवळ तीन ते साडेतीन मीटरनी ही इशारा पातळीची खाली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीला म्हणजे घाबरू नये किंवा काही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आहे. त्यामुळे आता पाऊस सध्या तरी पुन्हा थांबलेला आहे. त्यामुळे असं थांबून थांबून पाऊस पडत असल्यामुळे विशेष अडचण यायची काही शक्यता वाटत नाही आपल्याला. तरी पुढील दोन दिवस आपल्याकडे जोरात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण जसं की दोन दिवसापूर्वीसुद्धा आपण फेसबुक लाईव्हमध्ये आपण सांगितलेलं होतं, त्याप्रमाणे उद्या आणि पाऊस उद्या आणि परवा पावसाचा जोर हा वाढणार आहे संपूर्ण उत्तर कोकणात, ज्याच्यामध्ये म्हणजे आपलं बदलापूर आहे, ठाणे जिल्हा आहे, पालघर आहे आणि रायगड जिल्हा आहे. त्यामुळे इशारे वगैरे आपल्याला ते जे प्रशासनकडनं येतात ते तर ऑलरेडी आलेले आहेच, त्यामुळे त्याप्रमाणे नागरिकांनी त्याचं पालन करावं. तर उद्याही आपली तशीच परिस्थिती, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहील आणि जोरदार सरीच्या वेळेस पाऊस हा म्हणजे बराच वेळ हा जोरदार राहू शकतो. म्हणजे एक मोठी सर आली ती एक ते दोन तास ते तीन तास जोरात राहू शकतो. त्यामुळे उद्या आणि परवा आपल्याकडे जसं आज आपल्याकडे शंभर एम एमचा पाऊस झाला तर उद्या आणि परवा पण आपण हे उद्या शंभर एम एमची आकडेवारी गाठण्याची अपेक्षा करत आहोत आणि त्याप्रमाणे पावसाचा जोर राहील आणि त्याप्रमाणे आपल्याला खबरदारी आपली स्वतःची घ्यायची आहे. पण विशेष करून सा सर्वसाधारण पाऊस आहे हा, त्यामुळे का नागरिकांनी घाबरून जायची आवश्यकता नाही आहे, कारण हा पाऊस जुलै महिन्यासाठी सामान्य आहे. फक्त दोन ते तीन दिवस सलग पाऊस झाला तर त्याच्यानंतर आपल्याला परिस्थिती थोडी बिकट व्हायची शक्यता असते. पण शक्यतो हा चोवीस आणि पंचवीस दोन दिवस आपल्याला मुसळधार दिसतोय आणि सव्वीस तारखेला पावसाचा जोर उतरण्याची उसरण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे उद्या परवा नदीची पातळी थोडी आपल्याला वाढलेली दिसली तरी त्याच्यानी काय एवढं घाबरण्याची आवश्यकता सध्या तरी नाही आहे. पण असं काही आपल्याला जर निदर्शनात आलं तर तेव्हा आपण त्या माध्यमातून तेव्हा आपण नक्की कळवू. पण सध्या तशी काही भीतीची स्थिती नाही आहे.
आणि सध्या तरी सामान्य स्थिती आहे आपण अपेक्षा करू शकतो आणि पुढचे दोन दिवस पावसाचा जोर कायम राहील हा आपला अंदाज आहे. तर हेच आपलं आजचं हवामानविषयी, बदलापूर हवामानविषयी आपल्याला आपले बदलापूर चॅनलवर आपण हे अपडेट दिलेलं आहे. तर आशा करतो ही माहिती आपल्याला सगळ्यांना आवडली असेल आणि त्याप्रमाणे उद्या त्यांचे जे दैनंदिन व्यवहार त्याप्रमाणे त्यांनी त्याचे आयोजन करावं. धन्यवाद.